तर नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर आरक्षणाचे मुद्दे अ, उचलल्या जात आहेत आणि बंजारा समाज आणि आदिवासी समाज अ, आदिवासी समाज विरोध दर्शवतोय की एस टीमधून आरक्षण <clears throat> द्यायला नको आणि बंजारा समाजाची मागणी आहे की आम्हाला एस टीमधून आरक्षण मिळायला हवं. तर असं आता मी स्वतः बंजारा समाजाचा आहे, पण माझं एक मत आहे की ही जी प्रक्रिया आहे की ते तरतुदी जर बसत असेल बंजारा समाज आणि सगळ्या गोष्टी होत असतील तर त्यांना आरक्षण मिळेल आणि संविधानाने अधिकार दिलेला आहे की आपण आपली मागणी मागू शकतो आणि तेवढाच अधिकार विरोध दर्शवणाऱ्या दर्शवणाऱ्यांना सुद्धा दिलेला आहे की तुम्ही विरोध करू शकता कुठल्याही गोष्टीचा संविधानिकरित्या. तर माझं म्हणणं एवढंच आहे की काही लोक जे आहेत दोन्ही समाजामधले आणि प्रत्येक समाजात असे चुकीचे लोक असतात जे अ, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात. तर माझं एवढंच मत आहे की ह्या गोष्टी होतील तेव्हा होतील, आरक्षण मिळेल नाही मिळेल ते तरतुदींनुसार नियमांनुसार होईल आणि त्यासाठी मोठमोठ्या चॅनल्सवर डिबेट सुरू आहे, तिथे विचारवंत लोक, अभ्यासक अ, सगळे बसून ते डिबेट्स करत आहेत आणि ते त्यांच्या पातळीवर बरोबर डिबेट्स करतात. आपण ऐकू शकतो किंवा आपले सुद्धा मतं मांडण्याचा आपल्याला अधिकार आहे, पण आपले मतं आपण कसे मांडावे ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं असतं. त्यामुळे अ, द्वेष पसरेल किंवा दोन जातींमध्ये तेढ निर्माण होईल असे व्हिडिओज किंवा कमेंट्स आपण जर नाही केले तर बरं राहील. कारण अ, बंजारा समाजाचं आणि आदिवासी समाजाचं जवळीक नातं आहे असं, आणि आमच्या परिसरात तर खरंच आहे, कारण माझे स्वतःचे अनेक मित्र हे आदिवासी समाजाचे आहेत, जे म्हणजे आमची मैत्री सुद्धा खूप घट्ट आहे आणि आम्ही खूप सम म्हणजे अ, प्रेमाने राहतो सगळे एकमेकांशी. तर माझं एवढंच मत आहे की असे काही व्हिडिओज आणि पोस्ट्स पोस्ट दोन्ही समाजातल्या व्हिडिओज बनवणाऱ्यांनी, रील्स बनवणाऱ्यांनी त्यांनी असे टाकू नये की अ, तू काय करतो, मी काय करतो, असं हे अ, हा मार्ग नाही आहे त्यावर. आणि प्रत्येकाला अधिकार आहे, ते होईल तेव्हा होईल, पण द्वेष किमान पसरू नये. तर एवढंच माझं मत आहे. बाकी जे होईल ते पुढे आपल्याला पाहता येईल, त्यासाठी न्यायालय आहे, शासन आहे, प्रशासन आहे, तर या सगळ्या गोष्टी घडतच राहतील. ठीक आहे. जय सेवालाल, जय बिरसा.